मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 पद्धतीने बाही कशी कट करायची ते सांगणार आहे, त्यासोबतच एकदम परफेक्ट फॉर्म्युला देणार आहे. हा व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला दुसरा व्हिडिओ बघायची कशीच गरज नाही. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तिन्ही फॉर्म्युले खूप महत्त्वाचे आहे. कोणत्याही एका फॉर्म्युल्याने तुम्ही बाही कट करू शकता. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer या चॅनलमध्ये. ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. ही माहिती आजपर्यंत तुम्हाला कुणीही सांगितलेली नाही. तर बघा, आता आपल्याला 36 साईजच्या ब्लाऊजची बाही तयार करायची आहे. तर इथे साईज लिहून घ्यायची आहे, 36 साईज. आता आपल्याला बाही मोजायची आहे. तर बघा, या बाहीची लांबी आहे 11 इंच. तर आज मी तुम्हाला 11 इंचाची बाही कट करून दाखवणार आहे. ही बाही एल्बो साईजपर्यंत येणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला या बाहीची लांबी टाकायची आहे. 11 इंचाची बाही आहे तर 1 इंच त्यामध्ये शिलाई मार्जिन ॲड करणार आहे. इकडे शिलाईमध्ये जाण्यासाठी आणि खाली शिलाईमध्ये जाण्यासाठी आपल्याला 1 इंच लागणारच आहे. तर 11 इंचाची बाही आहे तर इथे मी 12 इंचावर मार्किंग करणार आहे. बघा, हे 12 इंच इथे आलेले आहे. बघा, आता 11 इंचाची बाही आहे तर 11 इंचावर मार्किंग करणार आहे. 1 इंच समोर शिलाई मार्जिन राहणार आहे. आता ही लाईन आपण ड्रॉ करून घेऊयात. आता आपल्याला बाहीची घडी कितीवर टाकायची आहे, तर आपला हा फॉर्म्युला आहे. 36 साईजच्या ब्लाऊजसाठी बाही काढणार आहोत तर छातीचा चौथा भाग टाकायचा आहे आणि त्यामधले अर्धा इंच कमी करायचा आहे. 36चा चौथा भाग येते 9 इंच आणि त्यामधले अर्धा इंच कमी केले तर येते 8.5 इंच. तर 8.5 इंचावर इथे मार्किंग करणार आहे. हा बॉक्स मी तयार करून घेणार आहे. आता हा चौकोनी बॉक्स असाच आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आता ही समोरची शिलाई मार्जिन 1 इंचाची आपण अशी आखून घेणार आहे, जेणेकरून आपल्या लक्षात येईल की ही शिलाई मार्जिन आहे. आता बघा, पहिली पद्धत मी सांगणार आहे. वरून 1 इंचावर मार्किंग करायची आहे आणि खालून सुद्धा 1 इंचावर मार्किंग करायची आहे आणि ही शिलाई मार्जिन होणार आहे. खालची जी 1 इंचाची जी मार्किंग आहे ती शिलाई मार्जिन होणार आहे. ही लाईन आपण अशी ड्रॉ करून घेऊया. आता ही लाईन ड्रॉ झालेली आहे. आता 11 इंचाची बाही लांबीला आहे तर आपल्याला कॅप हाईट 3.5 इंच घ्यावी लागते. 3.5 इंचावर मी इथे मार्किंग करत आहे बघा, आणि ही शिलाई मार्जिनची लाईन अशी ड्रॉ करून घेणार आहे. 3.5 इंचच का, तर याचा मी एक चार्ट टाकलेला आहे, कुठल्या बाहीसाठी कॅप हाईट किती घ्यायची आहे याचा अगोदरच मी व्हिडिओ टाकलेला आहे.
तर बघा, आणि कॅप हाईट जर तुम्हाला काढता येत नसेल तर दुसऱ्या नंबरच्या फॉर्म्युल्यामध्ये तुम्हाला समजणार आहे. 2 नंबरची बाही मी कट करून दाखवणार आहे, त्यामध्ये तुम्हाला आपोआप कॅप हाईट तयार करता येणार आहे. आता वरतून जे 1 इंचावर मार्किंग केलेली आहे तिथे असा टेप ठेवायचा आहे, तर खाली जे मार्किंग केलेली आहे तिथपर्यंत असा टेप ठेवायचा आहे. वरच्या 1 इंचाच्या मार्किंगपासून खालच्या 1 इंचाच्या जी मार्किंग आहे तिथे टेप ठेवायचा आहे आणि हा टेप दुमत मारायचा आहे, याचा मध्य निघणार आहे. जिथे मध्य निघालेला आहे त्या पॉईंटच्या दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंचावर मार्किंग करायचं आहे किंवा पाव इंच एक काडी. बघा इथे मार्किंग केलेली आहे. आता ही बाहेरच्या साईडची जी मार्किंग आहे ती अशी आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. असा आकार बाहेरच्या साईडला देऊन द्यायचा आहे. आतल्या साईडला आकार देण्यासाठी जे वरतून 1 इंचाची मार्किंग केलेली आहे त्या खाली पुन्हा या आकारामध्ये 1 इंचावर मार्किंग करायची आहे. इथून हा आकार इथपर्यंत येणार आहे आणि इथून बघा असा मासोळीसारखा आपला आकार येणार आहे. समोरचा दंडघेर आपला समजा हा मोजून घ्यायचा आहे, तर हा दंडघेर आहे 5 इंच, तर 1 इंच आपण किंवा 1.5 इंच शिल्लक ठेवणार आहे. 5 इंच हा झाला तर 6.5 इंच हा ठेवणार आहे. आता बघा, आता बाहीला आकार देत असताना इथून असा थोडासा खोलवर आकार द्यायचा. तुम्ही काय करता, अशी सरकीत आकार देतात, तर इथे बघा चोळचुन्या निर्माण होते. हे निर्माण होऊ नये त्यासाठी आपल्याला असा गोल आकार थोडासा आकार द्यायचा आहे. बघा हा झालेला आहे 1 नंबरच्या बाहीचा आकार. 1 नंबरची पद्धत आपली झालेली आहे. आता 2 नंबरच्या पद्धतीसाठी आपल्याला काय करायचं आहे, आकार आपला हाच येणार आहे, हीच बाही तयार होणार आहे, फक्त इथे पद्धत चेंज होणार आहे. आता दुसरी पद्धत मी सांगणार आहे. तर दुसऱ्या पद्धतीमध्ये बघा आपल्याला काय करायचं आहे, जो कस्टमरने ब्लाऊज दिलेला आहे तो ब्लाऊज व्यवस्थित बसला का, त्या ब्लाऊजची बाही व्यवस्थित बसली का ते कस्टमरला विचारायचे आहे. ती बाही जर परफेक्ट असेल तर तुम्हाला असा मुंडा मोजून घ्यायचा आहे. बरोबर इथे असा टेप ठेवायचा आहे आणि बरोबर मुंडा मोजून घ्यायचा आहे. तर मुंडा आपला आलेला आहे 8 इंच. आता काय करायचं आहे, आता हे पहिले आहे ते मी मोडून टाकणार आहे. आता पहिले मोडून घेतलेले आहे, फक्त ह्या जो घडी आहे ती घडी मी जशीच्या तशी ठेवलेली आहे, शिलाई मार्जिन जशीच्या तशी ठेवलेली आहे. आता इथे कॅप हाईट आपोआप तयार होणार आहे, तर ती कशी, आता बघा मुंड्याचा आकार आपण मोजून घेतलेला आहे, तो 8 इंचावर आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, खालून जे 1 इंचावर शिलाई मार्जिनची लाईन आहे वरी टेप ठेवायचा आहे. वरी इथे टेप ठेवलेला आहे. आता या रेषेवर 8 8 8, आता इथे 7.5 आलेले आहे, त्या रेषेवर 8 8 8 8 8 8 कुठे तिथे बघायचं आहे. तर बघा 8 इंच इथे आलेले आहे. बघा 8 इंच म्हणजे पहिले जी आपली कॅप हाईट होती ती व्यवस्थित आहे. आता आपण मोजून घेऊया कॅप हाईट. बघा 3.5 इंच, बरोबर 3.5 इंच ही कॅप हाईट आलेली आहे.
आता 3.5 इंच कॅप हाईट आलेली आहे. तर जशा पहिल्या वेळेस आपण वरतून 1 इंचावर मार्किंग केली होती तशी तिथून ती इथपर्यंत मोजून काढायचं आहे, त्याचा मध्य काढायचा आहे, बाहीला आकार तसाच द्यायचा आहे. फक्त कॅप हाईट इथे आपोआप कशी येणार आहे तर बघा इथे आपण मुंडा मोजून घेतलेला आहे आणि खालून जे शिलाई मार्जिन आहे तिथपर्यंत असा टेप फिरवत आणलेला आहे. बघा असा टेप इथून 8 8 8 8 8 8 या रेषेवर कुठे येत आहे 8 इथे, म्हणजे जी 3.5 इंचाची कॅप हाईट आहे ती आपली बरोबर आलेली आहे. 2 नंबरची पद्धत मी सांगितलेली आहे. आता हे डिटेल्समध्ये हे जे दंडघेर आहे ते पहिल्या याच्यामध्ये सांगितलेलं आहे तसाच घ्यायचा आहे, आकारसुद्धा तसाच घ्यायचा आहे, मी पुन्हा सांगणार नाही. आता 3 नंबरचा फॉर्म्युला इतका सोपा आहे की यात बाही मोजायची गरज नाही, डायरेक्ट तुम्ही कॅप हाईट काढू शकता, बाही पण डायरेक्ट काढू शकता, यात बाही मोजायची गरज नाही. तर बघा आता 3 नंबरचा फॉर्म्युला तुम्हाला मी सांगणार आहे. आता बघा हा 11 इंच घेतलेला आहे, 10 इंच बाहीची लांबी, समोर शिलाई मार्जिन आहे ती तशीच्या तशी मी ठेवत आहे आणि ही जी घडी मारलेली आहे ती तशीच्या तशी ठेवत आहे. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, या बाहीची मागची साईड घ्यायची आहे. ही झालेली आहे मागची साईड. आता समोर शिलाई मार्जिन आपण 1 इंच सोडून द्यायचा आहे. असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे चौकोनी. घडीवर छातीचा चौथा भाग टाकून अर्धा इंच कमी करून जसा मी घेतलेला आहे तसाच आपल्याला घ्यायचा आहे. आता ही बाही मी यावर ठेवणार आहे चौकोनी बॉक्समध्ये, समोर शिलाई मार्जिन सोडून देणार आहे. बघा अशी आता ही बाही बरोबर अशी आपल्याला ठेवायची आहे. आता बघा याच्यामध्ये ठेवली मी, कॅप हाईट घेणार नाही, मोजून घेणार नाही, काहीच नाही, फक्त बाही मोजून हा चौकोनी बॉक्स आहे त्यामध्ये असे ठेवलेले आहे. आता बघा हा जो अंगठा आहे तो मागच्या साईडच्या याला असा ठेवायचा आहे आणि खाली असा आकार द्यायचा आहे. हा बघा हा आकारावर ठेवायचा आहे, इथे बघा असा आकार इथे ठेवायचा आहे, समोर समोर हा आकार असा इथे ठेवायचा आहे, हा आकार असा असा ठेवत ठेवत जायचा आहे. तर बघा हा आकार बरोबर हे 3.5 इंची जे कॅप हाईट आहे तिथेच आलेला आहे. म्हणजे हा जो आकार आहे कोणत्याही पद्धतीने जरी केला आपण तरी बाहीचा आकार तोच येणार आहे. बघा 3.5 इंचावर आलेले आहे. हा झालेला आहे मागच्या साईडचा आकार तयार. आणि बघा यामध्येच तुम्हाला बघा बाहीची फिटिंगसुद्धा मिळणार आहे. बघा अशी बाही ठेवायची आहे, इथे दंडघेरसुद्धा मोजायची गरज नाही. आता ही बाही सरळ करणार आहे आणि समोरच्या साईडचा मुंडा आपण काढून घेणार आहोत. आता ही बाही सरळ ठेवलेली आहे, यामध्ये ही बाही ठेवायची आहे आणि इथे अशी ठेवायची आहे. बघा आता इथे अशी ठेवायची आहे. तर इथे बघा हा जो आकार आहे या अंगठ्यावर खालून असा आकार द्यायचा आहे. बघा, हा समोर ठेवायचा आहे, पुन्हा असे करायचं आहे, पुन्हा समोर नेत नेत असा करायचा आहे, पुन्हा समोर नेत नेत असा हा अंगठा खाली ठेवायचा आहे. तर बघा इथे आलेला आहे. म्हणजे हा जो आकार आहे तो पहिला जो आपण दोन बाहीसाठी घेतलेला आहे तसाच हा आकार आलेला आहे. आता मधातले तुम्हाला मी मोजून सुद्धा दाखवते. तर इथे 0.75 इंच मधातले आलेले आहे, म्हणजे ही बाही सुद्धा परफेक्ट आहे. अशीच बाही ठेवून जर तुम्ही कटिंग केली तर जशी कस्टमरची बाही आहे तशीच तुमची बाही तयार होणार आहे. यामध्ये कॅप हाईटचे माप घ्यायची गरज नाही, फिटिंगचे माप घ्यायची गरज नाही, डायरेक्ट बाही टाकल्यावर तुम्हाला अशी फिटिंग मिळणार आहे. तर तिसरी पद्धतसुद्धा मी इथे तुम्हाला सांगितलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की या तिन्हीपैकी तुम्हाला कोणची पद्धत जास्त सोपी वाटली आणि कोणची पद्धत तुम्हाला आवडली. तर बघा, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि अजूनही आपल्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहे, ते व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर नक्कीच बघा, त्या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. चला तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.